सलगर येथील बी एस पाटील विद्यालयाला शिक्षक आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी दिली धावती भेट. पाहूया आमचे STN Marathi चे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. पुणे शिक्षक मतदारसंघाचे आमदार प्राध्यापक जयंत आसगावकर यांनी सलगर येथील बी एस पाटील विद्यालयाला धावती भेट दिली. प्रथम संस्थेचे चेअरमन माननीय त्यागराज पाटील यांनी त्यांचा सत्कार केला. माननीय त्यागराज पाटील यांनी माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शैक्षणिक प्रगती व भौतिक सुविधांची माहिती दिली व त्यानंतर जयंत आसगावकर यांनी शालेय परिसराची पाहणी केली. शाळेच्या आवारातील निसर्गरम्य परिसर पाहून त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी ते म्हणाले, स्वर्गीय विठ्ठलदाजी पाटील यांनी सीमा भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी उभे केलेले शिक्षण मंदिर विद्यार्थ्यांना एक वरदान ठरले आहे. यावेळी संस्थेच्या वतीने शैक्षणिक साहित्य व उर्वरित सुविधांच्या मागणीचे निवेदन आमदार आसगावकर यांना दिले. त्यांच्यासोबत अभिजित गायकवाड पेठवडगाव व श्री के के पाटील, माजी मुख्याध्यापक गोकुळ शिरगाव हेही उपस्थित होते. यावेळी प्राचार्य महेश मगदूम, मुख्याध्यापक शंकर स्वामी नंदकुमार साबळे, भिसेसर व सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
बी एस पाटील हायस्कूल आणि विठ्ठलदाजी पाटील वरिष्ठ महाविद्यालयाला आज या ठिकाणी भेट दिली. या भेटीप्रसंगी संस्थेचे सर्व संचालक मंडळ, त्याचबरोबर म प्राचार्य आणि या ठिकाणी शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी यांच्याशी मला संवाद साधता आला. खऱ्या अर्थानं आनंद वाटला की महाराष्ट्रातलं शेवटचं गाव सलगरे आणि या शेवटच्या गावामध्ये या शाळेला मला भेट देता आली. छानपैकी या ठिकाणी विद्यार्थी संख्या आहे, मुलांच्या शिक्षणाची सोय चांगली केलेली आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी सीमा भागातल्या मुलांना मराठी माध्यमाच्या शाळेमध्ये शिकण्याची संधी या निमित्तानं त्या काळचे आमदार, माजी आम आमदार विठ्ठलदाजी पाटील यांनी उपलब्ध करून दिली आणि खरोखर एक छान असा परिसर, त्याचबरोबर छानपैकी इमारत, सगळ्या सुविधांनी युक्त असं शाळेचा निकाल, शाळेची संख्या खरोखर चांगल्या वाखावण्याजोगरी आहे. त्यामुळं या शाळेला लागणारं सगळं सहकार्य करण्याची भूमिका देखील मी या ठिकाणी या निमित्तानं जाहीर केलेली आहे आणि मतदारसंघातल्या प्रत्येक शाळेपर्यंत त्या ठिकाणी भेट देण्याची आपली भूमिका आहे. आपलं शैक्षणिक साहित्य जे आहे ते आपण प्रत्येक शाळेत दिलेलं आहे. आज मी मतदारसंघातल्या जवळजवळ जवळपास पाच हजारहूनही जास्त शाळांना शैक्षणिक साहित्य देण्याची भूमिका घेतलेली आहे आणि त्याचा लाभसुद्धा या शाळेला झालेला आहे. त्यामुळं पुन्हा एकदा या निमित्तानं मी या शाळेच्या लोकांना धन्यवाद देतो की या सीमा भागासारख्या भागात आपण चांगल्या पद्धतीने शैक्षणिक कार्य चालवता.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.